बाळापूर महसूल विभागातील काही गावात असणारे शेतकऱ्यांचे शेत रस्त्याबाबतचे वाद मिटवण्यात यश आलंय. अनेक वर्षांपासूनचे हे वाद मिटवणाऱ्या शेतकऱ्यांचा जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
दोन शेतकऱ्यांच्या बांधावरील झाडांच्या फांद्यामुळं रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांना अडथळा होत होता. या दोन्ही शेतकऱ्यांनी रस्त्यामध्ये अडथळा निर्माण केल्यामुळे वाद निर्माण झाला होता. त्यामुळे नायब तहसीलदार सय्यद एहसानुद्दीन यांच्या कोर्टात प्रकरण दाखल करण्यात आलं. त्यांनी या रस्त्याचं स्थळ निरीक्षण करत दोन्ही शेतकऱ्यातील वाद मिटवला. दोन्ही शेतकऱ्यांनी स्वतः रस्त्यावरील लहान झाडे आणि फांद्या तोडून रस्ता मोकळा केला. हा वाद प्रशासनाच्या पुढाकारानं मिटवण्यात आला. त्यामुळे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला.